मित्रांनो, काही वर्षापर्यंत मुली क्रिकेटकडे फक्त एक मनोरंजन म्हणून बघत होत्या, पण हल्ली त्या क्रिकेटकडे करिअर म्हणून पण बघायला लागलेत.
पण संवेद, हे सगळं शक्य झालं आहे ते बी सी सी आयच्या प्रयत्नांमुळे, कारण बी सी सी आयने I P एलच्या तोडीस W P L उभारलं आहे आणि वुमेन्स क्रिकेटचं महत्त्व एकदम उंचीला नेलं आहे.
आणि याचमुळे यावर्षी भारतीय महिला संघाने वर्ल्ड कप जिंकलेला आहे. हे सगळं होण्यात डब्ल्यू पी एलचा वाटा मोठा आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, उद्यापासून सुरू होणाऱ्या डब्ल्यू पी एलबद्दल आपण थोडं बोलूया. तर हे आहेत ते पाच टीम्स आणि त्यांचे पाच दमदार कॅप्टन्स.
हे डब्ल्यू पी एलचं चौथं पर्व असणार आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीस असे दोन वर्ष MumbaiIndians जिंकलेली आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये स्मृती मंधानाने आर सी बीला विजय मिळवून दिलेला आहे. शिवाय DelhiCapitals एक असा संघ आहे जो सलग तीन वर्ष फायनलमध्ये आलाय, पण प्रत्येक वेळेस त्यांना विजेतेपदाने हुलकावणी दिली आहे. ते नक्कीच प्रयत्न करतील की यावर्षी चषकावर दिल्ली कॅपिटल्सचं नाव कोरलं गेलं पाहिजे.
हो, नक्कीच. म्हणजे खूप अ, धमाल कॉम्पिटिशन असणार आहे. शिवाय UPWarriorz आणि GujaratGiants सुद्धा हे खूप अ, असे अ, दमदार टीम्स आहेत जे फायनल स्टेजपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील आणि आपलं नाव डब्ल्यू पी एलवर कोरायचा प्रयत्न करतील.
तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकेल W P L? सांगा आम्हाला कॉमेंट्समध्ये.
तोपर्यंत बघत राहा क क्रिकेटचा आपलं Cricket बे.
क क्रिकेटचा आपलं Cricket बे.
What a ball! What a bowler! Dhoni finishes off in style.